निफाड तालुक्यातील करंजगाव येथे माघी पौर्णिमेला श्री खंडेराव महाराजांच्या बारा गाड्या ओढतो अश्व. निफाड तालुक्यातील गोदावरी नदी नदीच्या काठावर वसलेले करंजगाव येथील श्री खंडेश्वर महाराज मंदिर हे मंदिर पौराणिक असून चांदोरी येथे मुक्काम करून दुसऱ्या दिवशी खंडेराव महाराज, म्हाळसा माता, बानाई माता दुपारच्या भोजनासाठी गोदावरी नदीच्या तीरावर थांबले. भोजन करून विश्रांती घेतली. ते हेच जागृत देवस्थान असून भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी आख्यायिका आहे. करंजगावी प्रत्यक्ष प्रभू श्री रामाच्या व लक्ष्मण यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. प्रभू श्री रामांनी स्वतःच्या हस्ते स्थापन केलेले सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे. सर्व प्राचीन मंदिरे गोदावरी नदीच्या तीरावर एका रेषेत आहेत. गावात मध्यवस्तीत खंडेराव महाराज मंदिर असून दरवर्षी माघ पौर्णिमेला म्हणजेच दांडी पौर्णिमेला बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होतो. सालाबादाप्रमाणे यावर्षी यात्रा उत्सव चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस खंडेराव महाराज सेवेकरी यांच्या हस्ते घटस्थापना होऊन सालाबादाप्रमाणे याही वर्षी विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रभू श्री रामचंद्रांच्या व राजमाता अहिल्याबाई होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, संतश्रेष्ठ जनार्दन स्वामी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या श्री क्षेत्र करंजगाव या पावनभूमीत बारा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसहा वाजता गोदावरी नदीच्या तीरावर श्री खंडेराव महाराज मंदिरात होम हवन, मांडव डहाळे यांची वाजत गाजत मिरवणूक निघाली. तसेच खंडेराव महाराजांचे वाहन असलेला अश्व गोदावरी नदीच्या पात्रात आंघोळीसाठी वाघे मंडळीच्या देवाची गाणी म्हणत वाजत गाजत मिरवणुकीने आणले. आंघोळीनंतर खंडेराव महाराज मंदिरासमोर अश्वाला हळद लावली. अश्वास बाशिंग बांधून सजवल्यानंतर अश्वाची संपूर्ण गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी बारा गाड्या ओढण्याच्या मार्गावर ठिकठिकाणी कापूर अगरबत्ती लावली. भंडाऱ्याची उधळण करीत येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय या जयघोषात मिरवणुकीनंतर अश्वरथाला जोडून बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पार पडला. बारा गाड्या अश्व ओढून जाताच रस्त्यावर पेटवलेल्या कापूर ज्योती, भंडारा कपाळी लावण्यासाठी भाविकांची एकच झुंबड उडाली. त्यानंतर मंदिरात भाविकांची खंडेराव महाराज मंदिरात दर्शनासाठी अलोट गर्दी उसळली. महाआरती होऊन महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी यासह शिवमल्हार मित्रमंडळ, खंडेराव महाराज भक्त मंडळ करंजगाव व पंचक्रोशीतील हजारो ग्रामस्थ उपस्थित होते. नाशिक तेज डिजिटलसाठी राम राजोडे, करंजगाव.